तर शिंदेंची सेना फुटीच्या मार्गावर आहे का अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. आग लागल्याशिवाय धूर निघणार नाही असं खासदार अमोल कोल्हे यांनी सूचक वक्तव्य केलंय. महायुतीचे सरकार आल्यापासून उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे सुरुवातीला मुख्यमंत्री पदावरून, नंतर मंत्रिपदाच्या वाटपावरून आणि आता पालकमंत्रीपदाच्या वाटपावरून नाराज असल्याच्या बातम्या सातत्याने येत आहेत. शिंदे यांच्या वाढत्या नाराजीच्या बातम्यांवरून शिंदे शिवसेना फुटीच्या मार्गावर असल्याचा दावा विरोधकांनी केला आहे. शिंदे शिवसेनेला डिवचण्यासाठी विरोधकांनी शिवसेना फुटीच्या बातम्यांमध्ये तथ्य असल्याचं सांगितलंय. उदय सामंत यांच्या मदतीनं भाजपा पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात भूकंप घडवणार असल्याचा दावा विरोधकांनी केलाय.
उदय सामंत ह्यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे 20 आमदार आहेत. 20 ही माझी माहिती आहे. 20 आमदार आहेत. जेव्हा Eknath Shinde रुसले होते सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री पदासाठी, तेव्हाच हा उदय होणार होता, तेव्हाच हा उदय करण्याचं निश्चित झालं होतं. पण Eknath Shinde सावध झाले आणि झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवली. हे सगळे पक्ष फोडतील महाराष्ट्रातले, शिंदे गटही फोडतील, Ajit Pawar गटही फोडतील. फोडाफोडी हेच त्यांचं जीवन आहे आणि राजकारण आहे.
सैफ अली खान घरी आलेला आहे, परंतु संजय निरुपम यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केला की 2.5 इंचाचा खोलवर धाव असताना इतक्या लवकर ठणठणीत कसे झाले?
मला माहीत नाही, माहिती घेऊन टाकतो. संजय राऊत जवळ असतात त्यांच्या घराजवळ.
संजय नाही, निरुपम, संजय.
संजय निरुपम, सॉरी, संजय निरुपम जवळ असतात, त्यामुळे त्यांना अधिकची माहिती असेल आणि निरुपमांना काय माहीत नसावं.
विरोधकांकडून सातत्यानं होणारा दावा खुद्द उदय सामंत यांनी दावोसमधून प्रतिक्रिया देत खोटा ठरवलाय.
की जे वक्तव्य संजय राऊत आणि विजय वडेट्टीवार यांनी केलं हे धादांत खोटं आहे, हे निषेध करण्यासारखं आहे, त्याचा मी निषेध करतो. आणि मी Eknath Shinde साहेबांबरोबर होतो आणि भविष्यामध्ये ज्या ज्यावेळी त्यांना गरज लागेल त्यावेळी त्यांचा सहकारी म्हणून मी त्यांच्यासोबतच आहे आणि अशा षडयंत्राला मी भीक घालत नाही आणि यामुळे आमच्या दोघांमध्ये गैरसमज देखील होणार नाहीत.
महायुतीमध्ये सारं काही आलबेल नाही हे खरं असलं तरी विरोधकांकडून ज्या शक्यता वर्तवल्या जात आहेत त्या पूर्ण होणं सध्या तरी भाजपासाठी पोषक नाही. अलीकडेच झालेल्या निवडणुकीत भाजपाला चांगलं यश मिळालंय, त्यामुळे अशा प्रकारे राजकीय भूकंप करण्यात भाजपाला स्वारस्य नसल्याचं भाजपाच्या नेत्यांचं म्हणणं आहे. Bureau report, Jai Maharashtra.